ही एक मंदिराची वेस असावी. नीरा नदीच्या दक्षिणोत्तर वाहणाऱ्या मंडा ओढ्याच्या काठावर श्री मंडाई देवीचे मंदिर आहे. मंडा ओढ्याच्या बाजूला पूर्वेला एक छोटा दरवाजा आहे. बहुधा तो मंदिराच्या प्राकाराचा भाग असावा. त्याच्या आजूबाजूला तटबंदीचे पडके अवशेष दिसतात. मंदिराचा आकार हा फार मोठा नाही. मंदिर दक्षिणाभिमुख आहे. दक्षिणेला असलेल्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर पायऱ्या उतरून आपण छोट्या प्रवेशद्वारातून आत येतो. लगोलग उजव्या बाजूला एक छोटी पाण्याची बारव आहे. बारव पक्की बांधलेली आहे. त्यात उतरायला पायऱ्या आहेत. बांधकाम जागोजागी ढासळलेले आहे. कधी काळी या बारवेचा पाण्याचा उपयोग देवीच्या नित्यपूजेसाठी होत असावा. पायऱ्या उतरताच डाव्या बाजूला देवीच्या सन्मुख श्री गणेश मंदिर आहे. या दक्षिणाभिमुख उत्तराभिमुख गणपतीची मूर्ती ओबडधोबड आहे. मंदिराच्या वर बांधलेले छत अगदीच अलीकडचे वाटते. या प्रकारातच गणपतीच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला महादेवाची अगदी मोडकळी पूर्वाभिमुख मंदिर आहे. याचे नाव श्री मंडेश्वर आहे. सभामंडप आणि गाभाऱ्याचे बांधकाम मजबूत आणि जवळजवळ सारखेच आहे. गाभारा सभामंडपापेक्षा थोडा खालच्या बाजूस आहे. सध्या मंदिराचे नवे बांधकाम करण्याचे काम चालू आहे. जवळ प जवळ पन्नास टक्के पूर्ण झाले आहे. नीरा नदीच्या काठावर आणि शिरवळ गावामध्ये असणारे हे खूपच सुंदर मंदिर आहे. जवळपास हे मंदिर पाण्यामध्ये आठ ते दहा महिने असते व नंतर आपणाला साधारण नोव्हेंबर डिसेंबरनंतर मंदिर आपणाला पाहण्यास भेटते. प्रथम आपण मंदिरात मुख्य मंदिरात प्रवेश करण्याच्या अगोदर जे डाव्या बाजूला मंदिर आहे ते पाहू व नंतर मुख्य मंदिरामध्ये जाऊ.
आता आपण या मंदिरात दर्शन घेऊन देवीचे जे मुख्य मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण आता दर्शन घेण्यासाठी जाऊ. या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार कधी करण्यात आला आहे याची माहिती आहे व आतमध्ये पाहिलं तर आपणाला खूपच सुंदर देवीची मूर्ती आपणाला पाहायला भेटणार आहे. हे पहा, या देवीची मूर्ती आपणाला अशी पाहायला भेटत आहे व बाजूला एक मूर्ती आहे. व्यवस्थित खूपच सुंदर मोहक वातावरणात आल्यानंतर अगदी मन प्रसन्न करून टाकणारी या ठिकाणी आत आल्यानंतर मूर्ती आहे व अतिशय सुंदर आणि कलात्मक दृष्टीने बांधलेले मंदिर आपणाला पाहायला भेटते. देवीचे दर्शन घेऊन आपण आता या आजूबाजूचा परिसर पूर्ण पाहणार आहे व या ठिकाणी गावामध्ये अजून मंदिर जी आहे तीही पाहणार आहेत. ही मंडाई देवीचे मंदिर आपण आता मुख्य मंदिरामध्ये आहे व या ठिकाणचा देवीचा गाभारा व आजूबाजूचा परिसर आता आपण पूर्ण व्यवस्थित पाहिला आहे व हे पाहून झाल्यानंतर आपण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर किंवा बाजूच्या ज्या देवदेवतांच्या मूर्ती आहेत तेही पाहू. हे पाहू शकतो. खूपच सुंदर हा जो शिलालेख आहे तो आहे. जीर्णोद्धार केला कधी त्याची माहिती आहे. आणि आता आपण या मंदिरातून बाहेर पडून बाहेरच्या बाजूस ज्या वास्तू आहेत भरपूर प्रमाणात या ठिकाणी छोटी मोठी मंदिरे आहेत किंवा समाध्या वगैरे आहेत त्याही आपण पाहू. हे पहा, असं एक मंदिर लागतं आपणाला. आणि जर बाहेरून मंदिर पाहिलं तर खूपच सुंदर आणि अप्रतिम मंदिर आहे. जवळपास हे आठ महिने मंदिर पाण्यामध्ये असते व नंतर आपणाला मंदिर पाहायला भेटत आहे. साधारण डिसेंबर महिन्यानंतर मंदिर आपणाला ओपन होते. मगाशी जी बोललो ती ही एक बारव आहे, व्यवस्थित अशी बारव आहे. आणि बारव पाहून झाल्यानंतर खालच्या साईडला मोठा असा हा एक तलाव बोलू शकतो.
गणेश मंदिरामधून आपण जर घेतलं तर आपणाला असं दिसत आहे. गणेश मंदिरामध्ये आपण आता आहे. ही एक मंदिराची वेस असावी. गणेश मंदिरामधून आपण जर घेतलं तर आपणाला असं दिसत आहे. गणेश मंदिरामध्ये आपण आता आहे. ही एक मंदिराची वेस असावी.